नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यात खेळवल्या जाणारा आशिया चषकातील सामना कधी आणि कोणत्या मैदानावर खेळला जाणार ते आजच्या आपल्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, आशिया चषकासाठी भारतीय संघ बांगलादेश विरुद्ध मैदानावर उतरणार आहे. भारतीय संघ आशिया कपमध्ये खेळलेले सर्वच्या सर्व सामने जिंकलेला आहे. टीम इंडियाने आतापर्यंत पाकिस्तानला दोनदा तसेच UAE आणि ओमान विरुद्ध एक एक सामना जिंकला आहे. तर 24 सप्टेंबरला भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यात सामना रंगणार आहे. हा सामना भारतीय वेळेनुसार रात्री 8 वाजता सुरू होईल. भारत बांगलादेश यांच्यात आजपर्यंत 17 सामने खेळले गेले असून त्यापैकी 16 सामन्यात भारताने तर एका सामन्यात बांगलादेशने विजय मिळवला होता. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आशिया कपमध्ये टीम इंडिया जबरदस्त कामगिरी करत आहे. अभिषेक शर्मा विस्फोटक कामगिरी करत आहे, तर दुसरीकडे कुलदीपच्या फिरकीपुढे विरोधी फलंदाज नांगी टाकत आहे. त्यामुळे बांगलादेश विरुद्धच्या सामन्यात सूर्यकुमार यादव आणि त्याचा संघ कशी कामगिरी करतो ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.